प्रहार ऑटो संघटनेची बैठक नांदेड येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रहारचे नांदेड जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव कल्याणकर, प्रहारचे नांदेड महानगर अध्यक्ष प्रीतपाल सिंग शाहू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार ऑटो संघटनेची स्थापना करण्यात आली असून प्रहार ऑटो संघटनेच्या नांदेड जिल्हाध्यक्षपदी डी पी सोनटक्के, जिल्हा उपाध्यक्षपदी शेख युसुफ शेख मोहम्मद, प्रहार ऑटो संघटनेच्या नांदेड महानगर अध्यक्षपदी शंकर करंडे, जिल्हा सचिव रामदास भिसे, सहसचिव प्रसाद कंकाळ, तालुका अध्यक्षपदी बालाजी कल्याणकर, तालुका उपाध्यक्ष अनिल पवार, शहर अध्यक्ष विनोद म्हस्के, हरिचंद्र काकडे, बबन कदम, सदस्य बालाजी सोळंके, वीरभद्र पवार, वसंत कल्याणकर, पिंटू राऊत, मारुती राऊत, सोनू जाधव, खंडू बसवंते यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, नांदेड.
अध्यक्ष श्रीमान बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष विठ्ठलरावजी कल्याणकर, माननीय श- महानगर अध्यक्ष प्रीतपाल सिंग साहूजी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार ऑटो युनियन संघटना या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून मी डी बी सोनटक्के माझी निवड प्रहार मुख्य कार्यालय नांदेड या ठिकाणी माझी व माझ्या सर्व सहकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये शंकर करंडे यांना महानगर महानगर अध्यक्ष प्रहार ऑटो युनियन संघटना, उपजिल्हा अध्यक्ष अ, शेख युसुफ भाई व तालुका अध्यक्ष बालाजीराव कल्याणकर व अनिल पवार सर व इतर माझे सहकारी मित्र यांची नियुक्ती करण्यामध्ये आलेली आहे. आणि सदरील जिल्हा अध्यक्ष विठ्ठलरावजी कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची प्रहार ऑटो युनियन संघटना स्थापन करण्यात आलेली आहे. यामध्ये यामध्ये ऑटो चालक मालकाच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील, ते आम्ही योग्य हाताळून आदरणीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष साहेब बच्चू.